सध्या गणपती उत्सव आहे, त्यानंतर दसरा आणि नंतर दिवाळी. या उत्सवामध्ये साहजिकच नवीन वाहन खरेदी करणाऱ्यांची झुंबड अक्षरशः शोरूममध्ये लागले होत असते. बऱ्याचदा शोरूमवाल्याकडून, वेगवेगळ्या कंपनीकडून ऑफर असतात की जुने वाहन जमा करा आणि एक्सचेंज करा आणि त्या बदल्यात नवीन वाहन घेऊन जा. तर सर्व शोरूम धारकांना पोलीस प्रशासनातर्फे विनंती आहे की त्यांनी जुने वाहन एक्सचेंजसाठी घेत असताना सर्व कागदपत्रांची पडताळणी करावी. त्याच्यामध्ये RC book, insurance, मूळ मालक असल्याशिवाय ते वाहन घेऊ नये. त्याचप्रमाणे त्या जुन्या वाहनाची विक्री करत असताना सुद्धा जे वाहन खरेदी करणार आहेत त्यांनी सुद्धा सर्व कागदपत्रांची पडताळणी करून घ्यावी, जेणेकरून ते वाहन चोरीचं आहे किंवा कागदपत्र नसणारी वाहनं आहेत असं आढळून आल्यास कृपया पोलिसांशी संपर्क करावा, आम्ही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करू. त्याचप्रमाणे सध्याची परिस्थिती पाहता सर्वांना एक विनंती आहे की कुणीही सोशल मीडियावरती वादग्रस्त पोस्ट टाकू नका. कोणत्याही जातीच्या, कोणत्याही धर्माच्या भावना दुखावतील किंवा फोटो मॉर्फ करून काहीतरी कमेंट करून असे जे पोस्ट करतात त्याच्यामुळे वाद निर्माण होऊन कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. आमच्या सोशल मीडिया मॉनिटरिंग ग्रुप आहे, त्याच्याद्वारे आम्ही त्यांच्यावर लक्ष ठेवून आहोत. परंतु बार्शीतील सर्व जनतेला विनंती आहे की कुणीही अशी वादग्रस्त पोस्ट टाकून दोन जातीमध्ये, दोन धर्मामध्ये, दोन गटामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असं कुणी करू नका. त्यांच्यावर गुन्हे दाखल करून कायदेशीर कारवाई केली जाईल.